नाशिक एक पवित्र प्राचीन शहर, अनेक भाविक भक्तांचे श्रद्धास्थान, प्रभू श्री रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणजे नाशिक. कुंभमेळा उत्सवाच्या 4 स्थानांपैकी एक असलेलं शहर म्हणजे नाशिक.
नमस्कार मंडळी, तर आपण आलेलो आहोत आज नाशिकमधील सोमेश्वर या देवस्थाना ठिकाणी. नाशिकमधील सुप्रसिद्ध असं गोदावरी काठावरील आहे हे सोमेश्वर मंदिर. चला तर मंडळी, मग आपण जाऊन बघूया आज सोमेश्वर मंदिर. या.
तर मंडळी, या प्रवेशद्वारातनं आपण आतमध्ये प्रवेश केल्यानंतर या ठिकाणी एक चेक पोस्ट लागतो आणि या ठिकाणी टू व्हीलर असेल तर 5 रुपये फी आणि फोर व्हीलर असेल तर 20 रुपये फी याप्रमाणे आपल्याकडनं फी घेतली जाते आणि ही फी पेड करून आपण अतिशय सुंदर अशा रस्त्याने पुढे जाऊ लागतो. येथील हा परिसर मनाला मोहून टाकतो. येथे प्रशस्त अशी पार्किंग आपल्याला बघायला मिळते. या पार्किंगमध्ये आपण गाडी पार्क करून अगदी डाव्या हाताला सहज नजर टाकल्यावर आपल्याला या हत्तींचे सुंदर असे शिल्प या ठिकाणी पाहायला मिळते आणि येथेच असलेलं शंभू महादेवांचं त्रिशूळ आणि हा ओम आपलं लक्ष वेधून घेतो. येथे आपण काही फोटो काढून आपली पावले पुढे वळू लागतात आणि या दरवाजाने आपण सोमेश्वर मंदिराच्या दिशेकडे निघतो. येथूनच काही अंतर आपण पुढे आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी काही दुकाने पाहायला मिळतात आणि येथेच आपल्याला मिळते ते पूजेचं साहित्य, फुलं, बेलपत्र आणि देवासाठी वाहण्यासाठी नारळ या ठिकाणी उपलब्ध असते मित्रांनो, ते आपण इथून घेऊ शकता.
इथे पोहोचल्यानंतर सुंदर अशी ही झाडे आणि येथील परिसर मनाला अगदी मोहून टाकतं आणि आत्ताच नवीन ही बांधलेली मंदिरं आपलं लक्ष वेधून घेतात. आणि येथूनच आपल्या नजरेस पडते ते स्वयंभू श्री सोमेश्वराचं हे महादेव मंदिर. आणि येथे आपण आपल्या पायातील पादत्राणे काढून शंभू महादेवाच्या दर्शनासाठी निघत आहोत. या ठिकाणी चप्पल स्टँड देखील उपलब्ध आहे मित्रांनो. आणि इथून हे आपण बघू शकता सुंदर असं सोमेश्वर महादेवाचं मंदिर आपल्याला या ठिकाणी दिसतंय. चला तर मग मंडळी, आपण महादेवाचं दर्शन घेऊया. तर मंडळी, असं म्हटलं जातं की हे शंभू महादेवाचं मंदिर अगदी स्वयंभू आणि खूप प्राचीन आहे. आणि या मंदिराच्या शेजारीच असणाऱ्या एका झाडातून गंगा अखंडपणे अविरतपणे वाहत आहे असं म्हटलं जातं. आणि शंभू महादेवाचं दर्शन घेतल्यानंतर मन अतिशय प्रसन्न होतं मित्र हो. बोला हर हर महादेव. महादेवांचं दर्शन घेतल्यानंतर आपण या पूर्वेकडील दरवाजाने बाहेर पडतो आणि या दरवाजाने बाहेर आल्यानंतर आपण या मंदिराच्या अगदी पूर्वेकडे असलेल्या आणि आता नवीनच बांधकाम करण्यात आलेल्या या काही मंदिरांचं दर्शन आपल्याला होतंय. तर आता आपण जात आहोत मित्रांनो या ठिकाणी लक्ष्मीनारायण मंदिर, लक्ष्मीनारायणाचे दर्शनासाठी. चला तर मग मंडळी, आपण लक्ष्मीनारायणचं दर्शन घेऊया. आणि मित्र हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, सबस्क्राईब समोरील ही जी काही बेल आयकॉन आहे हिला प्रेस करा, म्हणजे आपल्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तो व्हिडिओ तुम्हाला आवर्जून बघता येईल. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.
लक्ष्मीनारायणाचं दर्शन घेतल्यानंतर त्याच्याच बाजूला असलेलं हे सुंदर असं मंदिर आणि हे मंदिर आहे राम जानकी मंदिर. चला तर मग मंडळी, आपण प्रभू श्री रामचंद्रांचं, जानकी माता आणि बंधू लक्ष्मणांचं दर्शन घेऊया. प्रभू श्री रामचंद्रांचं दर्शन घेतल्यानंतर आपली पावले वळतात ते हनुमान मंदिराकडे आणि हे येथील जागृत असं देवस्थान आहे. असं म्हटलं जातं की हनुमानाचं निवास या ठिकाणी होतं, अशी आख्यायिका या ठिकाणी सांगितली जाते. येथील मंदिरांमध्ये आपण देवी देवतांचं दर्शन घेतल्यानंतर मन अगदी प्रसन्न होतं मित्रांनो आणि हा परिसर अगदी मनाला मोहून टाकणारा असा परिसर. आणि मित्रांनो, या ठिकाणी लहान बालगोपाळांसाठी आपल्याला पाळणाघर देखील पाहायला मिळतं. त्यांच्यासाठी सुंदर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या खेळणी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात आणि प्रशस्त अशी जागा देखील आपल्याला मुलांना खेळण्या बागडण्यासाठी या ठिकाणी पाहायला मिळते. आणि या ठिकाणी आपण बघू शकता, हे आहे खेळणीघर आणि आपण मुलांना विरंगुळा म्हणून या ठिकाणी सहज येऊ शकतो. जैवविविधता म्हटली तर या ठिकाणी हा जैवविविधतेने नटलेला परिसर आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी देखील आपल्याला पाहायला मिळतात. खारुताई आणि जंगलातील जे काही प्राणी पक्षी असतील हे या ठिकाणी आपल्याला आवर्जून बघायला मिळतात. यांना पाहिल्यानंतर मन अगदी प्रसन्न होतं. पावसाळा आणि हिवाळा म्हटलं की मित्रांनो मक्याचं कणीस आलंच आणि पावसाळ्याचं डेस्टिनेशन असेल आणि सुंदर असं वातावरण असेल तर आपण या ठिकाणी ही मक्याची कणसं देखील खाऊ शकता आणि त्याचा आस्वाद देखील या ठिकाणी घेऊ शकता. बसण्यासाठी सुंदर अशी व्यवस्था देखील आपल्याला या ठिकाणी करण्यात आलेली आहे. चला तर मग आपण गरमागरम या मक्याच्या कणसाला थोडंसं खाऊया मित्रांनो, नाही का?
गरमागरम मकई खाऊन आणि आपण पुढे वळतो ते सोमेश्वर नौकाविहाराकडे. आणि मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्हाला नौकाविहाराचा आनंद घ्यायचा असेल तर हे खूप सुंदर असं डेस्टिनेशन आपल्याला या ठिकाणी आहे. शंभू महादेवाचं दर्शन, त्याचबरोबर आपल्या बालगोपाळांना विरंगुळा आणि नौकाविहाराचं हे सुंदर असं ठिकाण. आपण मित्रांनो नाशिकमध्ये जर आलात तर या ठिकाणी जरूर या आणि जरूर याचा आनंद घ्या. आणि येथूनच आपण काही अंतर पुढे आल्यानंतर उजव्या हाताला गेलो की येथे देखील एक आपल्याला श्री ओंकारेश्वर महादेवाचं मंदिर लागतं. आणि हे गोदावरी तीरी असलेलं ओंकारेश्वराचं मंदिर देखील खूप सुंदर आहे मित्रांनो, अगदी डोळ्यात भरतं. चला तर मग येथे देखील आपण महादेवाचं दर्शन घेऊया मित्रांनो. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब समोरील बेल आयकॉनला प्रेस करा आणि माझ्यासोबत म्हणा मित्रांनो, हर हर महादेव. श्री ओंकारेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर येथून जो हा दिसणारा व्ह्यू आहे मित्रांनो नौकाविहाराचा, अतिशय विलोभनीय दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि हीच आहे गोदावरी. आणि हे सुंदर असं पोहण्यासाठी देखील नौकाविहारासाठी आणि आपलं थकलेल्या मनाला आराम मिळवण्यासाठी सुंदर असं ठिकाण आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं.
मित्र हो, तुम्हाला आजचा हा व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, तुम्ही आता जर शेवटपर्यंत बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह, नवी माहितीसह, नवीन ठिकाणी. तोपर्यंत राम राम, ओम नमः शिवाय.